नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, दत्तात्रय भरणे जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत त्यांना थेट मनोज जरांगे पाटील यांनी फोन लावलाय. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील दत्तात्रय भरणे यांना.
बॉडी दाखवा मग जनावरांची. आता जनावर होऊन गेली, बॉडी कुठून दाखवायची? म्हणजे हे हे हा
कसं आहे आता ऐका ना, आता बरोबर आहे तुमचं. असं एक तुम्ही सांगा त्यांना, आपण सांगू करा त्यांना, पण ते काय होतं सगळीच मग तुम्हाला माहिती आहे भागात लगेच सगळेच गेले सगळेच गेले, मग बिचारा ज्याला झालं त्याला कळत नाही.
हा नाही, जे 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 शेत मामा शेतकरी आपला, तुम्ही शेतकरी आहेत, आम्हाला काय तुम्हाला लय बोलायची गरज नाही.
शंभर टक्के अडचणीत आहे.
शेतकरी खोटं बोलत नाही. एक ती गोष्ट. दुसरं, लोकांचे जे बाजऱ्या काढल्या होत्या त्या झाकून ठेवल्या, तशाच वाहून गेल्या. काहींच्या बैलगाड्या बैलगाड्या वाहून गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, कोंबड्याचे शेड गेले.
कोंबड्या शेड गेले, कोंबड्या शेड गेले. हम्म.
त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो, त्या गावात ना कांद्याचे नाही ना याचं होतं
कांद्याचे शेड.
कांदे लय गेले.
आपलं उडीद, उडीद होता पूर्ण लॉटच गेला देव, म्हणजे जवळपास पंचवीस तीस
हम्म.
ऐका ना, मला फक्त गावाची नाव ऐका ना, गावाची फक्त नावं टाका मला.
एकर असं. हा
मी व्हॉट्सअपवर त्यांना तुमच्या पी यांना सांगा, मी लगेच सांगतो आमच्या अधिकाऱ्यांना उद्या कृषी विभागाच्या सगळ्यांना पंचनामे करा.
मी टाकतो म्हणा.
हा पंचनामे करून अहवाल घेऊन तातडीची मदत त्यांना. काहीच्या घरात तेल मीठ नाही राहिलं, काहींच्या घरात धान्य वाहून गेलं.
सगळे गेले, भांडे गेले.
थोडं शासनाच्या वतीनं कमीत कमी काय का काका पण इथंच आहेत ना, तुमच्याच आहेत ना ते. आज बी काका पण इथंच आहेत. मी त्या गावात चाललो होतो तर काका भेटले मध्ये.
ठीक आहे, काकांना द्या फोन, काकांना द्या की.
हा, का सरसकट घेऊन टाका, हे लोकांना ठेवू नका आता.
ठीक आहे, काकांना द्या, काकांना.
मामा राम राम.
काका राम राम. काका मला तुम्ही काय करा,
काही नाही, या- सगळी यादी देतो मी, वरून खालपर्यंत यादी देतो सगळी.
पाठवा, मी लगेच ती पंचनामे करा सांगतो लगेच.
हो हो एक कडी, एक मेन नदी आहे कडी, तिच्या उपनद्यात वरती त्याच्यावर सगळं झालेलं आहे. हो पाटील, हे बोला पाटलांशी.
मामा जास्त हा जास्त वेळ घेत नाही, परंतु आता हे सगळे प्रतिनिधी सुद्धा कामाला लागले. तिकडे काही लोक गुंतले होते, ते धस साहेबांनी, आजबे साहेबांनी, ते बाप्पांनी, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे लोकांना सहकार्य केलं. पण आजची तातडीचं काही एक सांगा की त्यांना अन्नधान्य द्यायचं एक थोडं सरकारच्या वतीनं अर्जंट सांगा. हा, आणि सरसकटच करा आता. ओ ओके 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 मामा.
तर मंडळी, हा ऑडिओ तुम्ही ऐकलाय, व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ ओरिजिनल आहे, मनोज जरांगे पाटील यांचा व्हिडिओ आहे. समोर दत्तात्रय भरणे जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत ते बोलत आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा कामाला सुरुवात केलेली आहे. मंडळी, मराठवाड्यात अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे, ढगफुटी झाली आहे. सगळ्यात मोठा फटका मराठवाड्याला बसलाय. त्यामध्ये बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, त्याचबरोबर जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, ही सगळी जिल्हे होरपळून निघालेली आहेत.
या ओल्या दुष्काळामुळे हाती आलेलं पीक हे शेतकऱ्यांच्या हातून निघून गेलंय. काही ठिकाणी ऊस हा मोठ्या प्रमाणात आहे, त्या ऊसात पूर्ण ऊस नाहीसा झाला. त्याचबरोबर मराठवाड्यात खास करून धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना या भागात मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं पीक घेतलं जातं. प्रथम दर्जाचं आणि पहिलं पीक म्हणून सोयाबीनला या भागातील शेतकरी पसंती देतात. हे अख्खं सोयाबीनचं पीक हे हातातून निघून गेलंय. असंख्य मंडळांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड, घनसावंगी तसेच परतूर या मंडळात देखील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. गोदाकाठचा परिसर हा अतिशय मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त परिस्थितीने आता सध्या सगळ्या गोष्टींना सामोरं जातो आहे आणि त्यात हे सगळं झालेलं नुकसान आणि या नुकसानाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी थेट दत्तात्रय भरणे यांना फोन लावून या सगळ्या गोष्टींची माहिती कळवली. समोरून दत्तात्रय भरणे यांनी तुम्ही मला सगळी माहिती पूर्णपणे पाठवा, मी त्यांना लवकरात लवकर मदत करण्याचं आश्वासन हे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेलं आहे. तर मंडळी, बीड जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात तसेच जालना जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात मनोज जरांगे पाटील यांनी दौरा केला आणि या दौऱ्याच्या दरम्यान कृषी मंत्र्यांना थेट फोन लावून त्यांनी या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. निश्चितच पूरग्रस्त किंवा ज्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे अशांच्या नुकसानीचे भरपाई, नुकसानीचा मोबदला, त्याचबरोबर पंचनामे आणि इतर कार्यालयीन गोष्टी ह्या पार पडतील अशी अपेक्षा निश्चितच या माध्यमातून आपण बाळगूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.